नमस्कार, मी आशा. आपण पाहता DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त जयंती उत्सव 2018 आयोजक एकनाथ मामा पाटील गेल्या 32 वर्षांपासून ही परंपरा चालवत आहेत. 25 तारखेपासून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येते. 25 तारखेला श्री वज्रभान विश्वकर्मा साईबाबा कॉलनी, भोपाळ देसलेपाडा, बच्चन रामदास यादव, सीताराम देवीदास तिवारी, विजय राय, हरिओम शंभूनाथ शर्मा, शेषनाथ शर्मा, हरिओम नंदकुमार गुप्ता, रमेशचंद्र गुप्ता यांचे भजन. दिनांक 26 रोजी जय हनुमान युवा प्रतिष्ठान भोपर अध्यक्ष, सचिव, सर्व अधिकारी यांच्यामार्फत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात मधुमेह, रक्तदाब, बीपी, नाडी परीक्षण, योगा मार्गदर्शन, ऑक्सिजन चाचणी, डॉक्टर सल्ला, BMI, वैयक्तिक आहार सल्ला, मोफत डोळे तपासणी, अल्पदरात चष्मा तसेच अनेक आजारांवर मोफत तपासण्या आणि डॉक्टरांचा सल्ला यावेळी नागरिकांना देण्यात आला. मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला. दत्ताची काकड आरती हनुमान प्रासादिक भजन मंडळ मंगरूळ, बाळगोपाळ भजन मंडळ भोपर, हरिभाऊ पाटील, काळूबुवा पाटील, मृदुंगमणी गोपाळ बुवा, हरिबुवा, गोरखबुवा, विश्वनाथ माळी यांचे भजन. सायंकाळी दत्त जन्मोत्सवावर हबप श्री सुखदेव महाराज मुंडे देसाई यांचे प्रवचन. श्री विठ्ठल रखुमाई प्रासादिक मंडळ भोपर, मिन्नाथ माळी, हरिश्चंद्र चंद्रकांत पाटील, आत्माराम माळी यांचे हरिपाठ असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आलेल्या सर्वांचे स्वागत एकनाथ मामा पाटील यांनी केले. सायंकाळी आलेल्या सर्व नागरिकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला. एकनाथ मामा पाटील यांनी सर्व नागरिकांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Discovery TV News.
Sir, काय सांगणार? आपल्या इथे दत्त जयंतीचा कार्यक्रम आपण खूप दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पडतात आणि आजही आपण खूप दत्त जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचंही आयोजन केले. काय सांगणार आहे आपण?
माझं नाव एकनाथ सदू पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख, कल्याण ग्रामीण. आज 26/12/2024 23. तर या मंदिराचं काय म्हणतात त्याला, वर्धापन दिन, आजच वर्धापन दिन आहे 26/12/2023. याच दिवसाला आपण या मंदिराचं स्थापना केली होती. स्थापना करतेवेळी ती घटना कशी आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. या मंदिराचा ही मूर्ती आहे, मूर्ती मला ही मूर्ती प्रेमियर कॉलनी येथे पिंपळाच्या झाडाखाली एक रहिवासी ती पेटी घेऊन बसला होता आणि मी तिकडनं सहज येत होतो. सहज आल्यामुळे मी त्याला विचारलं का या पेटीत काय आहे रे? तो दत्ताची मूर्ती आहे. दत्ताची मूर्ती बघू जरा, बघितलं, मी चकित झालो. आणि त्याच टायमात या मंदिराचं काम चालू होतं. मी काही न विचार करता त्याला चेक दिला आणि मूर्ती ताब्यात घेतली. एवढं माझं मी भाग्यवान आहे. त्या टाईम आज 32 वर्ष झाली, हा 32वा वर्ष आहे. 32 वर्ष पूर्ण होत आहे झाल्यानंतर आमच्या पत्नी भीमाबाई एकनाथ पाटील यांनी खूप मेहनत केली. तेव्हा हे दत्त मंदिर उभं राहिलं आणि ते त्या गेलेला 5 वर्ष झाली. 5 वर्षे मी एकटा हे मंदिराचं काम सांभाळतोय. घरची 3 मुलं आहेत, पण 2 मुलं थोडंफार साथ देतात. त्यामुळे या देवाची स्थापना व्यवस्थित होते, पूजा होते, अर्चा होते. सुनबाई माझ्या चांगल्या आहेत, त्यासुद्धा काम चांगलं करतात. आणि देवाला काही लागत नाही, फक्त आपण मेहनत करायला पाहिजे. मेहनत केली तर सगळं काही मिळतंय. देवावर विश्वास ठेवतो आम्ही, देव सगळं आपलं पुरेपूर करून घेतो.
सर, आज आपण आरोग्य शिबिर ही
एकनाथ काका पाटील यांच्या कुटुंबाकडून दत्त जयंतीचा उत्सव आज जवळजवळ 32 वर्षे पूर्ण झाली, मोठ्या उत्साहाने साजरा होतो. मी लहान असतानापासून बघतो की 2 दिवस सलग 3 दिवस या ठिकाणी भजन कीर्तनाचा गाजावाजा या ठिकाणी होतो. मोठ्या संख्येने भोपरगाव आणि परिसरातील लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात, भोजनाचा लाभ घेतात. तर मोठ्या उत्साहाने हा परिवार दत्त रायांच्या म्हणजे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि सर्व भाविकी त्याला मोठ्या उत्साहाने देतात. धन्यवाद.
दर्शनाला लोक दीपक भानुशाली. मी आज एकनाथ मामांना अनेक वर्षापासून ओळखतो आणि हा दत्त जयंतीचा कार्यक्रम किंवा हा सोहळा एवढा एवढा मोठ्या प्रमाणे संपन्न करतात की डोळ्याचं पारणं फिटावं असा हा कार्यक्रम असतो. अनेक लोक येतात, दर्शन घेतात, प्रसादाचा लाभ घेतात, भजन कीर्तन हे कार्यक्रम दिवसभर चालू असतात. काल रात्रीपासून हे कार्यक्रम त्यांनी ठेवले आहेत. मामांच्या बद्दल बोलायचं तर समाजकार्यामधला सच्चा माणूस म्हणून मी आज गेली अनेक वर्ष मामांना ओळखतो. मामांसारखा अजूनपर्यंत सच्चा कार्यकर्ता मला भेटलेला नाही. खरं सांगायचं तर मामा मामांचं कार्य मामाने अनेकांना घडवले. जसं दिघे साहेबांची ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचिती आहे, तशी कल्याण ग्रामीणमध्ये आमच्या मामांची प्रचिती आहे. अनेकांना मामाने घडवले, अनेकांना निवडून आणण्यासाठी मामाने पाठिंबा दिला, मोठे केले, पण मामाने कधी स्वतःचा स्वार्थ बघितला नाही. असे हे मामा. आता त्यानिमित्त ते त्यांनी आता कॅम्प लावलेला आहे. 200-250 लोक आतापर्यंत कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. अजून संध्याकाळी सुद्धा 3 वाजेपर्यंत कॅम्प आहे. एक 500 लोक येऊन कॅम्पचा लाभ घेतील असा आमचा अंदाज आहे. आणि दत्त जयंती निमित्त मी माझ्या वतीने सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि मामांना असंच आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो ही भगवंतापुढे, दत्तापुढे प्रार्थना करतो.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.